पुन्हा एक वर्ष नवे, भविष्याचे स्वप्न नवे, आयुष्याचे प्रश्न नवे, ध्येयेचे नवरत्न नवे, त्यासाठीच हे प्रयत्न नवे. नमस्कार, मी S9 news व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे. मित्रांनो, सरत्या वर्षात जे काही अनुभव आले त्याच अनुभवाची शिदोरी पाठीशी घेऊन पुढे जाण्याचा आजचा हा दिवस. सन 2023 हे वर्ष आज संपत असून नव्या आशा, नव्या आकांक्षा, नवे संकल्प आणि नवी ऊर्जा घेऊन नवे वर्ष 2024 काही तासानंतर अग्रेसर होत आहे. आयुष्यात आपल्यासोबत काय घडले हे आपल्या हातात बऱ्याचदा नसते, परंतु आलेली आकस्मिक संकटे, अपयश यांना आपण कसे उत्तर द्यावे हेच आपल्याला गेलेला काळ शिकवत असतो. दिस जातील दिस येतील, भोग सरेल सुख येईन, या ओळीप्रमाणे दिवस येतील दिवस जातील, वर्षामागून वर्ष सरत जातील. आपण आयुष्याचं नंदनवन करण्यासाठी आपण लढावं असं माझं प्रामाणिक मत आहे. या गेल्या वर्षात अनेक उतार चढाव पाहायला अनुभवायला मिळाले, पण हा प्रवास सोयीस्कर झाला तो आपणा सर्वांच्या साथ आणि प्रेमामुळे. असाच प्रवास याही वर्षी आम्ही आपल्यासोबत करण्याचा मानस बाळगून आहोत. आपला स्नेह, प्रेम आणि लोभ आमच्यावर असाच कायम राहील हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. उद्या हा कधीच कुणाचा नसतो, आज आत्तावर विश्वास हवा, उद्याचा भरोसा कुणी द्यावा. 31 डिसेंबर आज वर्षाचा शेवटचा दिवस. गतकाळात राहिलेल्या गोष्टी, चुकलेल्या बोचलेल्या क्षणांना सुधरत नववर्ष साक्षीला ठेवून नव्याने आयुष्याची सुरुवात करावी. आनंदाच्या क्षणांना मनात जपत हसत सामोरं जावं. गतवर्षीच्या अनुभवाची शिदोरी घेऊन येऊ घातलेल्या नववर्षाच्या स्वागतासाठी सिद्ध होऊया. गतवर्षाच्या आठवणी आणि नववर्षाची उत्सुकता यांचा मेळ साधत नवीन वर्षाचे स्वागत करूया. महाराष्ट्रातील चालू घडामोडी बघण्यासाठी आमच्या S9 TV news चॅनलला सबस्क्राईबर नक्की करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणारी प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत पोहोचेल याची खात्री करूया. येणाऱ्या नववर्षाच्या तुम्हा सर्व मायबाप प्रेक्षकांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.